1000 विद्यार्थ्यांनी 2 तासात केली मातृतीर्थावर स्वच्छता. शेकडो क्विंटल कचऱ्याची पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांच्या मदतीनं विल्हेवाट. राष्ट्रमाता जिजाऊ राजे जाधव यांचे जन्मस्थान असलेल्या सिंदखेड राजा इथं जिजाऊ जयंतीनिमित्त येणाऱ्या समाजबांधवांची मोठी गर्दी असते. यावर्षी 427व्या जयंतीनिमित्त लाखो समाजबांधवांनी 12 जानेवारीला मातृतीर्थ सिंदखेड राजा इथं हजेरी लावली होती. यावेळी या ठिकाणी शेकडो क्विंटल कचरा निर्माण झाला होता. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतून सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे आणि श्रीकांत देशमुख यांच्या मार्गदर्शनात पीएचडी करणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांनी सिंदखेड राजा येथील मातृतीर्थावरील कचरा अवघ्या 2 तासात उचलून परिसर स्वच्छ केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संकल्पनेतून छत्रपती राजर्षी शाहू महाराज संशोधन व मानव विकास संस्था सारथी पुणे अंतर्गत शिक्षण घेत असलेल्या पीएचडी करणाऱ्या संशोधक विद्यार्थ्यांनी आज मातृतीर्थ सिंदखेड राजा इथं स्वच्छता मोहीम राबवली. सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे आणि श्रीकांत देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पीएचडी करणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांनी एकत्र येत येथील कचरा अवघ्या 2 तासात उचलला. राज्यभरातून आलेल्या पीएचडी संशोधक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेऊन आज सकाळी 8 वाजल्यापासून या मोहिमेला सुरुवात केली होती. अवघ्या 2 तासात येथील कचरा जमा करून नगर परिषदेच्या सहाय्यानं त्याची विल्हेवाट लावण्यात आली. सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे, श्रीकांत देशमुख, सिंदखेडा राजाचे तहसीलदार यांनी भेट दिली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात वेगवेगळ्या विषयात पीएचडीचे संशोधन करणारे विद्यार्थी अमोल देशमुख, तुकाराम पिठोरे, गोविंद तांगडे, अजय झिंजाडे, राणी मतसागर, सोनू गवळी, वीरराजे मसलकर, अनिल नलावडे, अभिजित गडकरी, पियुष सोलंकी यांच्यासह शेकडो संशोधक विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
मी असं केलं की चालू करा सर.
छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण मानव विकास संस्था अर्थात सारथी या संस्थेच्या वतीने आज आम्ही हा जिजाऊ जन्मोत्सवाच्या पुढच्या दिवशी स्वच्छता अभियानाचा उपक्रम घेतलेला आहे. ही संस्था ही नियोजन विभागाच्या आधिपत्याखाली काम करते आणि आपल्याला सांगायला आनंद होतो की PhD करणारी जवळजवळ 600 मुलं आणि संगणक शिकणारी जवळजवळ 400 मुलं अशी हजारेक विद्यार्थ्यांनी या उपक्रमात सहभाग घेतलेला आहे. काल 12 जानेवारी रोजी जिजाऊ जन्मोत्सव झालेला आहे आणि या परिसरात जो काय कचरा झालेला आहे त्याची स्वच्छता अभियान या निमित्ताने स्वच्छता करण्याचं आज आम्ही विडा उचलला किंवा सर्व मुलांनी महत्त्वाकांक्षेने म्हणाले की आम्ही हा परिसर स्वच्छ करणार आहोत, कारण या ठिकाणी जिजाऊ राजमाता जिजाऊंचा वावर झालेला आहे, शहाजी राजांचाही वावर झालेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचाही वावर झालेला आहे आणि बहुधा छत्रपती संभाजी महाराज आणि राजाराम महाराजांचाही इथे वावर झालेला आहे. आज आमच्या या हजारेक विद्यार्थ्यांनी या परिसरामध्ये जिजाऊ सृष्टीच्या परिसरात जो काही कचरा झाला गोळा कचरा निर्माण झाला होता तो सगळा गोळा केला त्यांनी आणि आता तो आम्ही नगरपालिकेकडे सुपूर्द करत आहोत की ज्याचं ते प्रोसेसिंग व्यवस्थितपणे करतो. हा कचऱ्याचा ज्याला आपण म्हणतो की श्रेडिंग झालं पाहिजे, त्याचं पुनर्विघटन झालं पाहिजे, म्हणजे तो कचरा हा कायमस्वरूपी नष्ट होईल या दृष्टीकोनातून आम्ही नगरपालिकेकडे देत आहोत. यासाठी आम्हाला जिल्हाधिकारी बुलढाणा किरण पाटील साहेबांचं खूप चांगलं सहकार्य लाभलेलं आहे आणि त्याचबरोबर हा उपक्रम चे खरे आम्हाला मार्गदर्शक आपले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे आहेत. धन्यवाद.